जे आलेले आहेत, टि.पी. मुंडे आहेत, आमचे आवडते आमदार आहेत मनोज कायंदे, त्यांची मातोश्री आहेत, सगळे कीर्तनकार आहेत. खरं म्हणजे परळी साईडला कीर्तन चालू असताना दर्शन घ्यायची पद्धत आहे. ते टि.पी. मुंडेच्या लक्षातच नाही आले की इथे असं नसतं म्हणून. नाही ना, आमच्याकडं तुमच्याकडं कसं आहे, लेकडं करेला घेऊन चालू कीर्तनात दर्शनाला येतात. आणि त्या काय होतो, जो रंगदेवता आहे, जे मांडलेला जो पसारा आहे तो एका मिनिटात जातो. म्हणून टि.पी. मुंडेला आपल्या इकडची प्रथा माहीत नाहीत, ते मुंडे आहेत परळीचे, त्यामुळे ते आलेले आहेत, त्यांना काही टेन्शन घेऊ नका. नाहीतरी टेन्शन आल्याशिवाय राहत नाही, तो भाग सोडून द्या. भगवान कृष्णाचा काला आहे आणि लोक आलेले आहेत. आपला टाईम एकचा आहे. याचं कारण असं आहे की सगळा उन्हाचा समाज आहे, हा उन्हाळ्यात राहणार आहे. मगाशी आता मला फेटा बांधायला गेलो त्यावेळेस फोन आला होता, आपल्या बीड जिल्ह्यातले भूमिपुत्र धनंजयजी मुंडे या कार्यक्रमाला येणार होते आणि 2 तास हेलिकॉप्टरच्या शेजारी बसले, पण त्यांना क्लिअरन्स मिळाला नाही, त्यांना येता आलं नाही, कारण की त्यांचा दौरा रद्द झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की ते किती घाबरतात लोक हे पण मला समजेना. जो काही भाग आहे तो एक भाग वेगळा आहे. क्लिअरन्स मिळाला नाही, त्यांचं निघता नाही आलं तिथून. जे काही हेलिकॉप्टर उडण्यासाठी परवानगी लागते ती परवानगीच 2 तास हेलिकॉप्टरजवळ बसून होते, पण मिळाली नाही. ठीक आहे, काय हरकत नाही. भगवानगडाचेच आता आपण जाहीर केलेलं आहे त्यांना, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. त्याचं मोठा कार्यक्रम करू आपण. त्यांना मला तर असं वाटतं की त्यांच्या गालावरून जे वारं गेलेलं आहेत, सगळ्यांनी मिळून भगवान बाबाला प्रार्थना करा, एवढी चांगली वाणी जी बंद पडली आहे ती सुरू व्हावी आणि पुन्हा पहिल्या पदावर येऊन समाज कल्याण त्यांच्या हातून घडावं, एवढंच त्यांच्याविषयी आपण बोलूया. मी इथे बसणार आहे आणि तुमच्याबरोबरच प्रसाद घेणार आहेत. तेव्हा आपली जी भगवानगडाची शिस्त आहे बसण्याची, टोपलं पळवण्याची नाही. हां, ते इथं आपण जागेवर बसून आपण सगळेच लोक, आणि जे काही गावकरी असतील, गावकऱ्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांचा सत्कार करा. त्यांच्या जे काही आलेले तुमचे पाहुणे आहेत त्यांच्या पद्धतीनं त्यांचा सत्कार करा. यानंतर आरती होईल, बाबांची आरती होईल.
आणि आरती झाल्यानंतर आपण जागेवर बसणार आहोत. त्याच्यानंतर गावकरी कार्यक्रम करतील, तुम्ही पंक्ती धरा, वाढण्याची तयारी गावकऱ्यांनी तयार केलेली आहेत. प्रसाद आहेत, तो प्रसाद सगळ्याला मिळावा ही इच्छा आहे. आपल्या गावातले सुपुत्र आहेत परमेश्वर महाराज बसलेले आहेत या ठिकाणी. बरेच कीर्तनकार आहेत या भागातले, पण ते नेमकं युद्धाच्या वेळेस जसं बळीरामदादा तीर्थयात्रेला गेले होते तसं परमेश्वर महाराज नर्मदा किनाऱ्याला प्रदक्षिणासाठी गेले होते, पण ते युद्धाचा निर्णय झाल्यावर आले, तसं नेमकं का आलेलं ते आलेले ते, त्यामुळे त्यांचं गावकरी हार वगैरे देऊन स्वागत करतील. सगळ्यांनी अगदी शांतपणाने पुढच्या वर्षी, अतिशय लहान गाव आहे बडेवाडी, 10-15 वर्षापूर्वी त्यांनी आपली इच्छा व्यक्त केली होती की आमच्या गावामध्ये नारळी सप्ताह व्हायला पाहिजे. अतिशय लहान, एकही माणूस त्या गावातला नोकरीला नाही, 100% ऊसतोड आणि 100च घरं आहेत, मोजून 100 घरं आहेत. मग आम्ही एकत्रित आलो, त्यांची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून हा सप्ताह जो आहे ना आपण खूप इकॉनॉमिकल केलेला आहे. कोणत्याही माणसाला सप्ताह करता येईल इतका आपण सामान्य सप्ताह ठेवलेला आहे. या सप्ताहामध्ये टाळकऱ्याला नारळ देखील दिलं जात नाही, पाकिटाचा विषयच नाही, कारण की हा सप्ताह टिकावा आणि लोकांना वजव होऊ नयेत. गरीब लोक आहेत, संख्येने जरी भरपूर.